नमस्कार मंडळी, माझं नाव आहे Dinesh Mhatre. तर आज सकाळ सकाळी मॉर्निंग वॉकला आलो आहे. तर तिकडे एक झाड दिसलं आहे, तर त्या झाडावर अशी फळं आहेत हिरवी हिरवी. तर मंडळी, या फळांना sara बोलतात. तर खाडी किनारी खूप सारी फळं आपल्याला बघायला भेटतात. तर आज आपण तेच अ, शोधणार आहोत. तर चला जाऊया, आपण बघूया. तर तीन कलरमध्ये फळं असतात, रेड आणि व्हाईट आणि ब्लॅकमध्ये. तर आपण बघणार आहोत, चला तर जाऊया. तर मंडळी, त्या झाडावर खूप कच्ची कच्ची फळं आहेत. तर ही तीन ते चार कलरमध्ये फळं येतात. तर इकडे एक झाड आहे, तर याच्यावर एक सुद्धा फल दिसत नाही. तर आपण पुढे जाऊन बघूया, पुढे आपल्याला भेटतात का. लाल, सफेद आणि काळ्या कलरमध्ये ही छोटी छोटी फळं येतात. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इकडे छोटी छोटी फळं आहेत ती. तर ही कच्ची आहेत आणि ही पिकलेली आहेत. तर मंडळी, या फळांना sara असं बोलतात. तर तुमच्याकडे यांना काय बोलतात ते मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. तर आता आपण अजून पुढे जाऊन बघणार आहोत तिथे किती भेटतात ते आपल्याला. याला आहेत थोडे थोडे, पण कमी आहेत.
है यार, इसमें इधर भी है.
तर मंडळी, ही फळं आपल्याला खाडी किनारी भरपूर पाहायला भेटतात. तर या फळांना इकडे sara बोलतात. तर तुमच्याकडे या फळांना काय बोलतात ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर हे खाण्यासाठी गोड, तिखट असे असतात. तर आता मी हे काढले ते दोन कलरमध्ये आहेत, थोडे ब्लॅक आहेत आणि थोडे रेड आहेत. तर तुम्ही पाहू शकता मंडळी. तर आता आपण अजून पुढे जाणार आहोत, तर बघूया आपल्याला किती फळं भेटतात ही. तर मंडळी, समोर एक झाड आहे, तर त्याला बघूया आपण पिकलेली भेटतात का कच्ची. तर इथे थोडे थोडे पिकलेले आहेत, थोडे थोडे सफेदमध्ये आहेत आणि थोडे कच्चे आहेत.
तर उन्हाळ्याच्या सीझनमध्ये ही sara भरपूर येतात डोंगर भागात, खाडी किनारी. तर मंडळी, आपण पाहू शकतो इथे सर्व खाडी आहे आणि इथे सर्व जंगल एरिया आहे. तर आपण पुढे जाऊन बघणार आहोत आता. तर मंडळी, एक झाड आहे, याला खूप आहेत. तर आता आपण सर्व काढणार आहोत हे. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे सफेद आणि लाल कलरमध्ये आहेत. हो ना. तर मंडळी, आपण पाहू शकता या झाडावर भरपूर sara आहेत. तर मंडळी, आपण पाहू शकता पूर्ण ब्लॅकमध्ये आहेत sara, black red.
तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला शेअर करा, लाईक करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू आपण एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.